नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीबाबत मला बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत. सर, इतर विभागांच्या जाहिराती येत आहेत, म्हणजे त्यामध्ये बांधकाम विभागाला, जलसंपदा विभागाला किंवा कृषी विभागाला, म्हणजे कृषी सेवक हे पद आलं, पण जनरली ज्या परीक्षा सर्वांना देता येतात, मग ज्यामध्ये तलाठी भरती आली, ग्रामसेवक भरती आली, पोलीस भरती आहे, लिपिक आहे, त्याचप्रमाणे आरोग्यसेवकाचं पद आहे, तर अशा भरतींची ॲड म्हणजे जी खरी मेगा भरती आहे अशा भरतींची ॲड कधी येणार अशी मोस्टली प्रश्न येत आहेत मित्रांनो. आणि प्रत्येकाला कमेंट्सचा रिप्लाय देण्यापेक्षा मित्रांनो विचार केला की एक व्हिडिओज बनावा यावर आधारित की नेमकी ही जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते आणि मित्रांनो ती पण पुराव्यादाखल म्हणजे पुरावा देऊन की या तारखेपर्यंत ही जाहिरात येणार मित्रांनो, आणि नक्की येणार, हमखास येणार आणि तुम्हाला अभ्यासापासून दूर जायचं नाही हे सुद्धा या ठिकाणी मी सांगत आहे. अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा, कारण ऑलरेडी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी जास्तीत जास्त 1.5 महिना किंवा 1 महिन्याचा कालावधी मिळणार आहे मित्रांनो. 2 महिन्यांचा सुद्धा तुम्हाला कालावधी मिळणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि 1-1.5 महिन्यामध्ये कोणत्याही पदाचा अभ्यास होईल हे शक्य नाही, त्यामुळे अभ्यास चालू ठेवा, अभ्यासापासून दूर जाऊ नका. आणि या ठिकाणी मित्रांनो मी सांगतो की 15 तारखेपर्यंत, येणाऱ्या 15 तारखेपर्यंत ही पदं येणार आहेत. कोणकोणत्या पदांची जाहिरात येणार आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. आणि पुरावा काय, तर मित्रांनो आपण जर पत्र पाहताल म्हणजे जे आपण जे इन्फोटेक कंपनीला जे जागा देण्याचं होतं, म्हणजे महाविद्यालयाच्या जागा ज्या होत्या त्या पण आपल्याला माहीत आहे, ते पत्रसुद्धा आपल्याला माहीत आहे की ते फेब्रुवारीमध्ये देणार होते. त्यानंतर जे परीक्षा केंद्र होते त्या ठिकाणी पोलिसांची चौकशी म्हणजे पोलिसांची जी बंदोबस्तची जी व्यवस्था करायची होती त्या पत्रामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला कळून येईल की त्या ठिकाणी सुद्धा उल्लेख हा फेब्रुवारी महिन्याचा होता की परीक्षा सेंटरवर पुरेशी व्यवस्था करण्यात यावी, बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त पुरेसा करण्यात यावा. म्हणजे ही 2 पत्रं झाली. त्याचप्रमाणे मित्रांनो ह्या 2 पत्राहून तर मला वाटत नाही आता सांगितल्यानंतर पण तुमच्या मनात काय राहील की फेब्रुवारीमध्ये काही परीक्षा होणार नाही. आता प्रश्न राहिला जाहिरात येण्याचा मित्रांनो, तर जाहिरात ही साधारणतः 15 तारखेपर्यंत येऊन जाईल मित्रांनो, ही खात्री ठेवा. आणि 100% 15 तारखेपर्यंत जाहिरात येणार आहे. यामधल्या मित्रांनो नाही म्हटलं तर 2-3 पदांची जाहिरात ते 100% 15 तारखेपर्यंत येऊन जाईल. वन विभागामधलं वनरक्षक पद असेल, वनपाल पद असेल, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस, लिपिक, आरोग्यसेवक यांपैकी 3 ते 4 पदांची जाहिरात ही 15 तारखेपर्यंत मित्रांनो 100% पब्लिश होणार आहे. आणि मित्रांनो ज्यांचं काही दुमत असेल याबद्दल त्यांनी खरंच अभ्यास करू नये आणि ज्यांचं खरंच मत आहे त्यांनी अभ्यासाशी कंटिन्यू राहावं मित्रांनो. 100% जाहिरात येणार आहे मित्रांनो. काही शंका असतील कमेंट्समध्ये लिहा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि मेगा भरतीच्या अपडेटसाठी चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.